शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, रब्बी पेरणीसाठी 7.82 लाख शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये, सोलापूर जिल्ह्यासाठी 652 कोटींचा निधी मिळणार. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि आता हे 20,000 कोटी रुपये म्हणजेच 20,000 शेतकरी कोणते आहेत ज्यांना आता 652 कोटींचा निधी मिळणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोज खूप महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे, तसेच सरकारी योजनांबद्दलची सर्व महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. तर चला आता व्हिडिओमध्ये समोर जाऊयात. मित्रांनो, ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीपोटी मदतीचे वाटप सुरू आहे. आता रब्बी हंगामात पेरणीसाठी राज्य शासनाने सोलापूर जिल्ह्यासह 652 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जिल्ह्यात 7,82,127 शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये मिळणार आहेत. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात महापूर व अतिवृष्टीमुळे 7,82,127 शेतकऱ्यांचे 6,52,065 हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यापोटी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. रब्बी हंगामासाठी या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्यात येणार आहे. प्रत्येक तहसीलदार व जिल्हाधिकारी यांनी पात्र शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागातील 5 जिल्ह्यांना 2,847 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर 608.95 कोटी, हिंगोलीमध्ये 341.28 कोटी, नांदेडमध्ये 727.93 कोटी, बीडमध्ये 708 कोटी व जालना 461 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. संकेतस्थळावर याद्या प्रसिद्ध केलेल्या आहेत. मित्रांनो, लाभार्थ्यांना मदत वाटप केल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावा. यापूर्वी दिलेल्या आदेशानुसार नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना मदतीपोटी दिलेला निधी बँकांनी कर्ज खात्यात वळू नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी बँकांना आवश्यक त्या सूचना द्याव्यात. या सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे देण्यास सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत की नाही तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या विभागातील कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात ते देखील कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नक्कीच तुमच्या जिल्ह्यातील सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत की तुमच्या जिल्ह्यामध्ये आता नुकसान भरपाईचे पैसे कधी मिळणार आहेत आणि किती मिळणार आहेत. धन्यवाद.